आपण पाहत आहात सत्यदर्शन न्यूज मराठा आरक्षणबाबत देवेंद्र फडणवीस यांचा मोठा खुलासा मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी कुणबी प्रमाणपत्र मिळवताना येत असलेल्या अडचणीबाबत मागणी केली होती त्याबद्दल राज्य सरकारने तातडीने परिपत्रक काढत दिलासा दिला आहे यामुळे मराठा समाजाने आंदोलन स्थगिती केली आहे याबाबत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्यांच्या कोणत्या नोंदी सापडणार नाही त्यांना आरक्षण मिळणार नसल्याचे स्पष्ट केले आहे कुणबी नोंदी आढळलेल्या नागरिकांच्या सगळे सोयऱ्यांना प्रतिज्ञापत्रावर कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे यामुळे ओबीसीच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का लागणार नाही याबाबतची मंत्री छगन भुजबळ यांनी काही शंका आहेत परंतु त्यांनाही आपण सांगू इच्छितो की यामुळे ओबीसीच्या आरक्षणाला कोणतेही धक्का लागणार नसल्याचे फडणवीस यांनी म्हटले आहे काल मनोज जरांगे यांचे चलो मुंबईचे आंदोलन सुरू होते त्यांनी उपोषण सुरू केला त्यांनी उपोषण सुरू केले होते त्यावर अतिशय चांगला मार्ग निघाल्याने या आंदोलनाची सांगता झाली आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यातून अतिशय चांगला मार्ग काढल्याचा त्यांनी म्हटले आहे आणि चलो मुंबई सुरू होतं त्याला आज एक प्रकारे अतिशय चांगला मार्ग निघून आणि त्याची सांगता झालेली आहे आमचे सन्माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी यांच्या नेतृत्वात आमच्या सरकारने या संदर्भात एक अतिशय सकारात्मकता दाखवली होती आणि आज मला आनंद आहे की मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आज हा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आहे मी श्री मनोज जरांगे पाटील यांचं देखील अभिनंदन करतो आणि त्यांचेही आभार मानतो की हा जो काही मार्ग आहे तो मार्ग त्यांनी स्वीकारला कारण आम्ही सुरुवातीपासनं हे सांगण्याचा सा प्रयत्न करत होतो की जो काही मार्ग आहे तो आपल्याला कायदेशीर काढावा लागेल कायद्याच्या आत राहून काढावा लागेल संविधानाच्या आत राहून काढावा लागेल आणि म्हणून सरसकट आपल्याला करता येणार नाही मात्र ज्यांच्याकडे नोंदी आहेत त्यांच्या रक्तनात्यातल्या लोकांना आपल्याला ते देता येईल आणि त्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचे देखील आदेश आहेत त्या संदर्भात संविधानाची देखील तरतूद आहे आणि त्यामुळे अशा प्रकारचा मार्ग जर निघाला तर त्यातनं ज्या काही अडचणी आहेत त्या अडचणी आपल्याला दूर करता येतील आणि मला आनंद वाटतो की हा जो काही मार्ग आहे तो मार्ग सरकारने त्या ठिकाणी स्वीकारला आणि आंदोलक असलेले श्री मनोज जरांगे पाटील यांनी देखील स्वीकारला यामुळे मराठा समाजाचा एक मोठा प्रश्न देखील सुटणार आहे आणि त्यासोबत सगळ्यात महत्वाचं जे आहे की ओबीसी बांधवांच्या मनामध्ये जी भीती होती की कुठेतरी आमच्यावर अन्याय होईल का तर ओबीसी बांधवांवर देखील कुठलाही अन्याय आम्ही यामध्ये होऊ दिलेला नाही त्यामुळे मला असं वाटतं की राज्यातल्या सगळ्या समाजांना द्याय देण्याचा जो प्रयत्न राज्य सरकारचा आहे त्यातनं आजचा अतिशय चांगला अशा प्रकारचा निर्णय घडलेला आहे सोळा फेब्रुवारी असं आहे की आक्षेप वगैरे ही एक कार्यपद्धती असते ती कार्यपद्धती त्या ठिकाणी जी काय असेल ती पूर्ण केली जाईल आणि भुजबळ साहेबांना देखील मी या निमित्ताने अतिशय स्पष्टपणे सांगू इच्छितो की कुठल्याही प्रकारे ओबीसींवर अन्याय होईल असा कुठलाही निर्णय राज्य सरकारने घेतलेला नाही किंबहुना जी काही त्या ठिकाणी नोंदी असलेल्यांना प्रमाणपत्र मिळण्याकरता ज्या अडचणी येत होत्या त्या अडचणी आपण दूर केलेल्या ज्यांच्या नोंदी नाहीत किंवा ज्यांच्याकडे कुठला पुरावा नाही अशा लोकांना देण्याच्या संदर्भातला निर्णय नाहीये तर ज्या लोकांचा खऱ्या अर्थानं कायदेशीरदृष्ट्या अधिकार होता पण त्यांना ते मिळत नव्हतं किंवा त्याच्यामध्ये खूप कार्यपद्धती क्लिष्ट होती किंवा कार्यपद्धती अशी होती की त्यांना ते मिळू शकत नव्हतं अशी कार्यपद्धती सोपी करून त्यांना मिळण्याचा रस्ता मोकळा केला आहे त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीचा अभ्यास केल्यानंतर भुजबळ साहेबांचं देखील या ठिकाणी समाधान होईल कारण आमची पहिल्या दिवशीपासून ही भूमिका आहे की ओबीसी समाजावर अन्याय होऊ द्यायचाच नाही त्यामुळे आम्ही तो होऊ दिलेला नाही सत्यदर्शन न्यूज लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा, करा।